स्त्रियांचे शुभ आणि अशुभ लक्षण. एक. ज्या स्त्रियांची जीभ लाल रंगाची असते किंवा जीभ ही फारच कोमल असते, अशी स्त्री आपल्या जीवनामध्ये प्रत्येक सुख प्राप्त करत असते. दोन. ज्या स्त्रियांचे कपाळ लांब असते अशी स्त्री लहान धीरासाठी अशुभ असते. तीन. ज्या महिलांची डोळे पिवळी आणि थोडीशी मोठी आकाराची असतात अशा स्त्रियांचा स्वभाव खूपच अशुभ असतो. अशा स्त्रिया खूपच अशुभ मानल्या जातात. चार. ज्या स्त्रियांची मान ही तिरकी असेल अशा स्त्रियासुद्धा आपल्या जीवनामध्ये एक नोकर बनून राहतात आणि त्यांना नोकरचंच काम मिळते त्यांच्या जीवनामध्ये. पाच. ज्या स्त्रीच्या नाकावरती पुढच्या हिस्स्यावरती तीळ असेल अशी स्त्री देखील खूपच भाग्यशाली मानले जाते. अशी स्त्री सगळ्या सुखांना प्राप्त करते. नंबर सहा. जर एखादी स्त्री चालताना धूळ उडत असेल तर अशी स्त्री देखील परिवाराचा लवकरच विनाश करू शकते, परिवाराचा विनाश करण्याचा कारण बनू शकते. नंबर सात. अशी स्त्रिया ज्या स्त्रियांच्या कानामध्ये सुद्धा केस आहेत अशा स्त्रिया किंवा त्यांच्या कानाचा आकार देखील एकसारखा असतो अशा स्त्रियासुद्धा घरामध्ये खूप कलेश होण्याचे कारण बनतात. आठ. ज्या स्त्रियांची हाताची बोटं किंवा करंगळी खूपच लांब आकाराची असेल, सुंदर असेल अशी स्त्रीसुद्धा तिच्या पतीसाठी खूपच भाग्यशाली मानली जाते. नऊ. ज्या स्त्रीची टाच ही खूपच अरुंद असेल किंवा अशी स्त्री खूपच रागीट असेल, रागराग करत असेल तर अशी स्त्रीसुद्धा खूप क्रोधित असते. नंबर दहा. ज्या महिलेची किंवा स्त्रीची राशी धनु किंवा मीन किंवा वृषभ राशी आहे अशी स्त्रीसुद्धा खूपच भाग्यशाली मानले जाते. अशी स्त्री खूपच कमी प्रयत्नांमध्ये लवकरच प्रगती करते. नंबर अकरा. ज्या स्त्रियांची पायाची नस ही अधिक दिसत असेल, स्पष्ट दिसत असेल अशी स्त्रीसुद्धा खूप शुभ मानली जाते. तिच्या परिवारासाठी खूपच शुभ मानली जाते. नंबर बारा. ज्या स्त्रियांच्या ओठांवरती किंवा ओठाच्या वरच्या भागावरती बहु खूपच केस असतील किंवा खूपच मानसुद्धा लांब असेल अशी स्त्रीसुद्धा तिच्या पतीसाठी खूपच अशुभ मानली जाते. नंबर तेरा.
ज्या महिलेचा किंवा ज्या स्त्रीचे पोट धडासारखे असेल तर ती स्त्रीसुद्धा किंवा महिलासुद्धा आपल्या पूर्ण जीवनामध्ये गरिबी आणि दरिद्रता याच परिस्थितीमधून जात असते. नंबर चौदा, जी महिला किंवा जी स्त्री तिच्या टाच आणि अंगठे किंवा अंगठ्याचा आकार हा खूपच लांब असेल अशी स्त्रीसुद्धा चोरी करण्यामध्ये खूप पुढं असते. नंबर पंधरा, ज्या स्त्रियाच्या किंवा महिलेच्या कमरामध्ये भोवरा असेल अशी स्त्रीसुद्धा खूपच तिची मनमानी करत असते आणि ती कोणाचीच गोष्ट ऐकून घेत नाही. नंबर सोळा, ज्या स्त्रियेच्या किंवा महिलेच्या पायाची तर्जनी किंवा कनिष्ठा ही जमिनीला स्पर्श करत नसेल तर ती स्त्रीसुद्धा अशुभ मानले जाते. अशा स्त्रीचे भरपूर असे पती असतात. नंबर सतरा, ज्या स्त्रियांचे पायाचा आकार पायाचा मागचा आकार खूप मोठा असेल, उठावदार असेल किंवा त्यांची नसेसुद्धा खूपच मोठी असेल अशा स्त्रियासुद्धा खूप शुभ मानल्या जात नाहीत. नंबर अठरा, ज्या स्त्रियांची अनामिका किंवा छोटीशी अनामिका तर्जनी ही स खूप मोठी असेल तर ही स्त्रीसुद्धा खूपच भांडणखोर असते. नंबर एकोणीस, ज्या स्त्रियांच्या पाठीवरती भोवरा असेल अशी स्त्रीसुद्धा कमी वयात विधवा होण्याची संभावना असते. नंबर वीस, जी स्त्री खूप जाड असेल अशा स्त्रीला लवकरच विधवा व्हावं लागतं आणि खूप सारे कष्ट सोसावे लागतात. नंबर एकवीस, ज्या स्त्रीच्या कपाळावरती किंवा म्हस, तीळ किंवा डाव्या साईडला तीळ असेल तर ही स्त्रीसुद्धा खूपच शुभ मानली जाते आणि अशा स्त्रीचं जीवन खूप सुखी असते. नंबर बावीस, ज्या स्त्रियाच्या टाचेवरती किंवा अंगठ्यावरती एक लांब अशी रेखा असेल अशी स्त्रीसुद्धा पतीला खूपच सुख देऊ शकते. अशी स्त्री खूपच शुभ मानली जाते. नंबर तेवीस, ज्या स्त्रियाच्या टाचाची तीन रेखा असतील टाचेवरती अशी स्त्री खूपच लांब जीवन जगते आणि दीर्घायू प्राप्त होते. नंबर चोवीस, ज्या स्त्रियाच्या गळ्यावरती तीळ असतो अशी स्त्रीसुद्धा खूप शुभ मानली जाते आणि अशा स्त्रियांचा स्वर जास्त वाढण्याची संभावना असते. नंबर पंचवीस, ज्या स्त्रियांचे हातावरती किंवा हात वृक्ष असतील किंवा सुकलेले असतील किंवा छोटे असतील तर अशी स्त्री खूप अशुभ मानली जाते आणि त्या स्त्रीला तिच्या जीवनामध्ये भरपूर असे कष्ट सोसावे लागतात. नंबर सव्वीस, ज्या स्त्रियांच्या टाचा ह्या फुटलेल्या असतील, टाचाला भेगा असतील अशी स्त्रीसुद्धा खूपच भाग्यशाली समजली जाते. कारण कारण अशी स्त्री खूपच संकुचित मनाची असते आणि जीवनामध्ये ती स्वतःचे विचाराने जगण्याचा प्रयत्न करत असते. नंबर सत्तावीस, ज्या स्त्रियांच्या किंवा ज्या स्त्रीचे पाय लांब असतात अशा स्त्रियांचे किंवा अशा स्त्रिया ज्या घरामध्ये लग्न होऊन विवाह होऊन जातात अशा घरामध्ये पैशाची कमी राहत नाही. अशा स्त्रिया लक्ष्मी समान मानल्या जातात. नंबर अठ्ठावीस, ज्या स्त्रियाच्या टाचेवरती तीन रेखा असतील अशी स्त्री धार्मिक प्रवृत्तीची मानली जाते. अशी स्त्री खूपच शुभ मानली जाते. ज्या स्त्रियांची डोळे मोठ्या आकाराचे असतात अशा स्त्रिया खूपच दयाळू आणि दानी असतात. अशी स्त्रीसुद्धा खूपच शुभ मानली जाते. अशी स्त्री ज्या घरामध्ये जाते त्या घरामध्ये कधीही धन कमी पडत नाहीत. नंबर तीस, ज्या स्त्रियाच्या गालवरती तीळ असेल अशी स्त्री अशा स्त्रीमध्ये भरपूर असे प्रेम असते. नंबर एकतीस, ज्या स्त्रियांच्या हात हे लांब असतात अशा स्त्रिया खूपच शुभ मानल्या जातात. ज्या घरामध्ये लग्न करून विवाह करून ह्या जातात त्या घरामध्ये खूप सुखसंपत्ती प्राप्त होते. नंबर बस्ती बत्तीस, ज्या स्त्रियाच्या कपाळावरती म्हस, तीळ किंवा डाव्या साईडला तीळ असेल तर अशी स्त्रीसुद्धा दाम्पत्य जीवन खराब करते. दाम्पत्य जीवन खराब राहते, यामुळे ती सुख जीवन जगू शकत नाही. नंबर तेहतीस, ज्या स्त्रीची नाभी खूप घुमावदार असते, गोलाकार असते अशी स्त्री खूप शुभ मानली जाते. अशी स्त्री खूप पतिव्रता मानली जाते. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.